Palghar जिल्ह्यामध्ये गौण खनिजांची चोरी तस्करी फार मोठ्या प्रमाणात होत असून पोलिसांचे आणि तहसील विभागाचे हप्ते जोरात असल्याने गौण खनिज तस्करी मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या आढळून येते. त्याचाच एक भाग म्हणून पेसागाव क्षेत्रामध्ये गौण खनिज माती उत्खनन दलालकडून अवैधरित्या जोरात सुरू असून प्रशासन विभाग आणि police हप्त्यांच्या दबावाखाली चिडीचूप असल्याचे दिसून येत आहे. palghar जिल्ह्यातील dahanu तवा ग्रामपंचायत ही पेसा क्षेत्रातील असून पहिल्यांदा ग्रामपंचायतीची परवानगी लागते, त्यानंतर शेतकऱ्यांची सहमती लागते, शेतकऱ्यांच्या नावे रॉयल्टी काढली जाते. परंतु ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी शेतकऱ्यांची माती उत्खननमध्ये फसवणूक होताना दिसून येत आहे. आम्ही जेव्हा talathi व मंडळ अधिकारी यांना फोनवरून विचारले असता मंडळ अधिकारी म्हणाले की रॉयल्टी फक्त 20,000 रुपयांची घेतली आहे, पुढची रॉयल्टी कलेक्टर कार्यालयातून घेतली जाते. परंतु याच्यावरून दिसून येत आहे की खायचे दात वेगळे आणि बोलण्याचे दात वेगळे. महसूल विभागात कुठेतरी भ्रष्टाचाराचे पाणी मुरते, परंतु यामध्ये शेतकऱ्यांची जमीन समोरील जमीन दलाल याने कोणतीच पूर्वकल्पना न देता माती उत्खनन केले आहे. तसेच जमिनीचा कोणताच पैशाचा व्यवहार केला नसून संपूर्ण जागेतील माती सुपर हायवेच्या भरावाकरिता मोटो कार्लो या ठेकेदाराला विकली जाते. यामध्ये शेतकरी देशोधडीला लागणार असे दिसून येत आहे. माती उत्खनन आयुक्तरित्या जोरात, प्रशासन विभाग कोमात. याविषयी सविस्तर पुराव्याशी पाहण्यासाठी सज्ज रहा. अवैध उत्खनन दलाला महसूल विभाग आणि police यंत्रणा यांच्या संगमताने होत आहे उत्खननाची लूट. News police reporter Madhav Talha, Dahanu Tawa.